तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. तर आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि दिवस मोठा आहे, रात्र लहान आहे. त्यामुळे दिवस मोठा असल्यामुळे सात वाजले तरी पण अजून अंधार नाही पडला आहे. ज्यावेळेस दिवस लहान असतो तेव्हा सहालाच अंधार पडतो आहे, पण बघा अजून पण नाही अंधार पडले. सात वाजलेत, आता थोडं लेट झालं आहे. आणि भंडी न्यायला आले. पाठीमागं ह्याची भंडी आहे, मध्ये मक्का मिक्स आहे. मका वाळून गेले, पाणी नाही त्यामुळं. तर यावर्षी खरंच पाऊस काही ठिकाणी पडला आहे, काही ठिकाणी नाही पडला आहे. तर कोणाकडे अशी अवस्था आहे ज्यांची पिकं अशी वाळून चाललीत, पाऊस पण पडत नाही आणि कॅनलला पाणी पण येत नाही, त्यामुळे शेतकऱ्याची कंडिशनच बेकार झाली. आता काय मतदान आले तरी पण पाणी नाही सोडले कॅनलला, काय कधी सोडतात काय माहिती. सध्या आता शेतीला पिकाला खूप गरज आहे पाण्याची, तरीसुद्धा पाणी नाही आहे. पण बघू सोडतील, अजून मतदानाला मस्त सात आठ दिवस बाकी आहे, त्यामुळे सोडतील, वाट बघतोय पाण्याची. तर असं चला पुन्हा एकदा भेटू अशीच एका छानशा आणि मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा.